धामणगावच्या मंगरूळ बायपास चौफुलीवर अज्ञात चोरट्यांचा धुमाकूळ. रस्त्यावरील पथदिव्यांचा पोल आरीने कापून तेथील लाईट बॅटरी व वायर केले लंपास. धामणगाव शहरातील मंगरूळ बायपास चौफुलीवरील पथदिव्यांचा पोल कापून त्यातील लाईट बॅटरी आणि वायर चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. अज्ञात चोरट्यांनी पोल कापण्यासाठी लोखंडी आऱ्याचा वापर केला आणि त्यानंतर लाईट बॅटरी व वायर चोरून नेले. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक प्रशासनाने या घटनेची गंभीर दखल घेतली असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. या प्रकारच्या घटनांमुळे सार्वजनिक सुरक्षा आणि नागरिकांच्या सुरक्षिततेस धोका निर्माण होतो. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करणे आवश्यक आहे. नागरिकांनी अशा प्रकारच्या घटनांची माहिती तात्काळ पोलिसांना देऊन सहकार्य करणे आवश्यक आहे, ज्यामुळे अशा चोरट्यांना पकडण्यात मदत होईल आणि भविष्यात अशा घटनांचा पुनरावृत्ती होणार नाही, असे आवाहन करण्यात आले आहे.